Hello friends, GP tailor आणि बुटीकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायला शिकूया. हे आपले प्रिन्सेस कट ब्लाऊजचे समोरचे कटोरी आहेत. ते हे आपलं मेन कापड आहे, ब्लाऊज पीसचं वरचं अस्तर आहे.
नंतर नसेल आवडत तर अशामधूनच डबल टीप मारून घ्यायचं. कुणाकुणाला वर दाब टीप टाकलेलं आवडतं त्यामुळे वरून दाब टीप टाकून घेतलं तरी चालतंय. हो का, हे असा पफ तयार होईल छानसा. हो का, छान पफ तयार झालेला आहे एवढा. अशा प्रकारे आपले हे दोन्ही भाग आपण तयार करून घेतलेले आहेत. आता याला आपण हुकलूक पट्टी लावून घेऊया. आता हुकलूक पट्टी लावायला मी त्याला अस्तर आणि आपलं ब्लाऊज पीसचं कापड असं एकावर एक जोडून घेतलं आहे आणि त्याला एक अशी हो का टीप टाकून घ्यायची आणि त्याची पट्टी तयार करायची आपल्याला.
हे बघा, ही अशी हुकपट्टी आणि ही लूपपट्टी अशा तयार झालेल्या आहेत. ही आपला प्रिन्सेस कट ब्लाऊज. आता आपण गळ्याची पट्टी लावून गळ्याचं पायपिंग करून घेऊया. गळ्याला पायपिंग कसं करायचं त्यासाठी मी तुम्हाला पट्ट्या तिनकोणी करून जोडून घ्यायचं तुम्हाला सांगितलेलं आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये. तरी 1 इंचाची पट्टी काढायची, तिरकस पट्टी काढायची, सरळ पट्टी कधीच काढायची नाही. ते एकमेकावर तिरकी ठेवून जोडून घ्यायची आणि एक साईडने त्याला फोल्ड करून घ्यायचं आणि हो का असं गळ्याचा गोट लावून घ्यायचा. ते गोट आता लावताना एकदा टीप मारल्यानंतर दुसऱ्या वेळेसचं टीप ते शिलाईमध्ये घालून शिलाईवरून परत पटवायचं, म्हणजे खालून हो का असं स्वाप दिसेल. आणि ते मध्ये दोन्ही शिलाईच्या मध्यभागी सुई चालवायची आणि हळूवारपणे अशी पायपिंग करून घ्यायची. शिलाईमध्ये घालून पलटवायचं ती खाली तिकडं परत. हो का, ह्या प्रकारे आपले पायपिंग सुंदर दिसेल. हो का, आता ह्याही भागाला पायपिंग करून घेऊया. थोडंसं दुमडून घ्यायचं इकडच्या साईडने. हो का, हे पण अशी दुमडून पायपिंग करून घ्यायची.
वरचा भाग खाली दुमडायचा आणि खालची जे शिलाईचं मार्जिन आहे ते त्याच्या आतमध्ये घालून दुमडून घ्यायचं. ते म्हणजे आपली पायपिंग अशी भरीव येते. मध्ये पोकळ पायपिंग कधीच करायची नाही, दाबल्यानंतर गच्च वाटावी ती पायपिंग. अशी आपली पायपिंग तयार झाली. आता आपल्याला समोरच्या भागावर पण डिझाईन तयार करायची आहे. त्यासाठी काठाची डिझाईन आपल्याला तयार करायची आहे. हो का, असंच काठ आहे माझ्याकडं. हो का, मी असा तिरकस काठ लावून घेतलेला आहे त्याला. परत एक काठ कट कट करून घेऊन काठ ते असा वरती पंचकोनीच्या आकारानं लावून घ्यायचा. हो का, हे आपल्या मुंड्याकडनं लावून घ्यायचा. समोर गळ्या बाजूला टच करूनच ते पंचकोनी आकारात आपल्याला काठ लावून घ्यायचा आहे. हो का, अगोदर मी एक तुकडा त्याच्या मापाचा कट करून तिरकस असा लावून घेतला हुक लुकपट्टीपासून आपल्या काखेपर्यंत, मुंड्याच्या भागापर्यंत, आणि परत एक वरती तुकडा शोल्डरपासून खालीपर्यंत लावलेला आहे. त्याचप्रकारे तिकडचा पण भागाला लावून घेऊया आपण. त्याचप्रकारे इकडच्या भागाला लावून घेतलं आहे. हो का, एक असा तिरकस पट्टा लावून घेतला आहे. आता उरलेली लेस मी वरती लावून घेते. हो का, अशी शोल्डरपासून खालीपर्यंत असा सुंदर पंचकोनी गळा त्याचा तयार होईल. हा डिझायनर समोरून पण डिझायनर गळा फार सुंदर दिसतो आणि त्यात प्रिन्सेस कट ब्लाउज डिझायनर गळा समोरून हे बघा, हे असा आपल्याला ह्या ब्लाऊजला पाठीमागे पण डिझाईन आहे आणि याची बाही पण चुन्याची केलेली आहे. तुम्हाला बाही जरी तशी पाहायची असेल तरी मी त्याला डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देईल बाहीची, त्या कशी शिवायची ती पण तुम्ही पाहू शकता. हे काही आपला असा ब्लाऊज तयार होईल समोरून गळ्याचा, समोरून पण डिझाईन आणि बॅक साईडला पण डिझाईन आहे या ब्लाऊजला. हे काही असं मी बॅक साईडच्या डिझाईनचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. आता आपण शोल्डर जोडून घेऊन समोरून डिझाईन तयार करून घेऊया, ब्लाऊज पूर्ण करून घेऊया. हे काही अशी समोरची डिझाईन. आता आपण त्याला हे बॅकची डिझाईन आहे, याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण त्याचं शोल्डर जोडून घेऊया.
हे काही असं शोल्डरवर शोल्डर ठेवून एक पाव इंच शिलाई मार्जिन सोडायचं, पाव इंच अर्धा इंच, आणि टीप मारून घ्यायचं. पाव इंचाला थोडं जास्त, अर्धा इंचाला कमी थोडंसं असं सोडून टीप मारून घ्यायचं. हे आपले शोल्डर असे डबल टिप मारून घ्यायचं, तिथं पक्कं करून घ्यायचं डबल टिप मारून. हे आपले शोल्डर जोडल्यानंतर हे का असं तयार होईल आपला ब्लाऊज. आता आपल्याला त्याला बाही टिचिंग करून घ्यायचे. हे काही समोरचा गळा, मागचा गळा, आता इथं बाही लावून घ्यायचे. हो का बाही मी अशी चुन्याची केलेली आहे, त्रिपोट बाही आहे 10 इंच उंचीची. ह्याचा जर तुम्हाला बाहीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर पाहू शकता. हे का ही बाहीचा समोरचा भाग आपल्याला समोरच्या भागाला लावायचा आहे. बऱ्याच जणाला इथं बाही उलटी सुलटी होते, तर अशी बाही ठेवून घ्यायची. समोरचा जो क्रॉस बाय भाग आहे ते समोरच्या भागाला लावून घ्यायचा आहे बघा असा, आणि मागचा मागच्या भागाला, म्हणजे असं व्यवस्थित ओढायची नाही बाही, हळूवारपणे लावायची. बघा अशी शोल्डरची शिलाई आहे ते बॅक साईडला घ्यायचं, त्याचं तोंड शोल्डरच्या शिलाईचं, आणि हळूवारपणे असं लावत लावत घ्यायचं. ह्या जर बाहीचा तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल, अशी बाही करायची असेल तर मी बाहीचाही व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल त्याची. ही आपली अशी बाही तयार झाली. आता आपण याची फिटिंग करून घेऊया. बाहीचं असे दोन्ही तोंड जुळून घेऊन एक टीप मारून घ्यायची सरळ बाहीला फिटिंग करताना. अशी आपल्या मुंड्यापर्यंत आणायची. त्याची मुंड्याकडची शिलाई जी आहे ती वरच्या साईडला घ्यायची, बाहीच्या साईडला, खाली त्याचे तोंड येऊ द्यायचे नाही, वरच्या साईडला तोंड येऊ द्यायची आणि सरळ खाली कमरेपर्यंत शिलाई घेऊन यायची ती सरळ. हे काही असं, हे काही दोरे मी कट करून घेते. आता ही झाली हो का अशी सरळ शिलाई फिटिंग याच्याने एकदम परफेक्ट बसेल अशीच सरळ शिलाई करून फिटिंग केली तर. आता आपण त्याला उलट करून घेऊया. हो का ब्लाऊज उलट करून घेतल्यानंतर आपल्याला दंडघेर त्याचा किती आहे ते बघून घ्यायचं. आपल्या जुन्या ब्लाऊजवर आपण दंडघेर पाहून घेऊया त्याचा. हे काय आपला दंडघेर एवढा आहे, याचं खून करून घ्यायचं आणि तिथून सरळ टीप मारून घ्यायचं. किंवा आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन सोडलेलं आहे तर पाव इंच तिकडं दाबण्यात गेलं म्हणून 1.25 इंचावर खून करून सरळ शिलाई मारली तरी चालते, किंवा जुन्या ब्लाऊजवर फिटिंग केली तरी चालते.
हो का, हे असं 1.25 इंच घेऊन सरळ खाली येऊ द्यायचं, सरळ 1.25 इंचाचं. हो का, सरळ अशी फिटिंग करून घ्यायची. हो का, ही सरळ आणि इकडे सरळ, म्हणजे तुमचं ब्लाऊज एकदम परफेक्ट बसेल. सव्वा सव्वा इंच. हो का, आता आपण कमरेचा भाग मी तुम्हाला मापून दाखवते जुन्या ब्लाऊजच्या बरोबर की बरोबर आहे का फिटिंग. हो का, परफेक्ट आहे. हो का, आपलं माप आलेलं आहे सव्वा सव्वा इंचमध्ये शिलाई मार्जिन घेतल्यामुळं. हो का, सरळ आले. इथं आपण 2 3 4 आपल्याला किती टिपा मारायच्या आहेत मार्जिननुसार आपण मारू शकता. अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊज परफेक्ट शिवू शकता. स्टिचिंग कशी वाटली? व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, व्हिडिओला कमेंट्स पण करा. हो का, असा छान पफ समोर डिझाईन, बाहीची पण चुन्यावाली बाही, मागं बॅक साईडला पण डिझाईन, असा आपला परफेक्ट ब्लाऊज तयार होईल. हो का, हे असा ब्लाऊज आवडला तर लाईक शेअर करा, कमेंट्स पण करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन पण दाबा. बाय.